फक्त एक वाटी चणापासून संपूर्ण कुटुंबाला पुरेल असा प्रोटीनयुक्त नाश्ता बनवलेला आहे. तर इथे बघू शकता, अगदी हेल्दी असा हा नाश्ता आहे आणि चवीला तर खूप अप्रतिम लागतो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी आपले नेहमीचे जे काळे चणे असतात ना ते घेतलेले आहेत. आता याच वाटीने मी परत साहित्य घेणार आहे. आता जे काळे चणे आहेत ते मी डब्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये भरपूर पाणी ओतलेलं आहे आणि याचं झाकण लावलेलं आहे. वरती झाकण ठेवून आता हे काळे चणे आपल्याला रात्रभर किंवा मग सात ते आठ तास भिजवून घ्यायचे आहेत. आता रात्रभर हे चणे भिजलेले आहेत आणि ते बघू शकता पहिल्यापेक्षा याची साईज आहे ना ती दुप्पट झालेली आहे. आता इथे बघू शकता, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे जे भिजवून घेतलेले चणे आहेत ना ते टाकायचे आहेत आणि बारीक असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि हे चण्याबरोबर आपल्याला आणखी काही साहित्यही याच्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी ज्या वाटीने चणे भिजायला घातले होते त्याच सेम वाटीने इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, पाव वाटी फ्रेश दही घेतलेला आहे. जास्त आंबट दही घ्यायचं नाही, नाहीतर काय होतं आपण जो नाश्ता बनवणार आहे ना त्याची चव बिघडते. आता त्याच सेम वाटीने इथे मी एक वाटी बरोबर याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता पाणी ओतून आपल्याला याचं छान असं बारीक बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर इथे मी एक चमचा आलं, दोन हिरवी मिरची, सहा ते सात लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्य असं एकदम बारीक होईपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि ते बघू शकता हे आपलं हेल्दी असं डोश्यासाठीचं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता हे जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ना ते मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. आणि ते बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ना ती अगदी परफेक्ट आहे. इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला मीठ ही अशा पद्धतीने हलवून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान असं हे परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. मी जेवढं साहित्य वापरलं होतं ना त्याच पद्धतीने साहित्य वापरलं तर अगदी परफेक्ट असं बॅटर तयार होतं. आता आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे, त्याच्यामुळे दहा मिनिटे आपण हे झाकून रवा भिजण्यासाठी ठेवायचा आहे आणि दहा मिनिटानंतर ह्याच्यातला रवा आहे ना तोही चांगला भिजला जातो.
तर इथे बघू शकता आपलं प्रोटीनयुक्त डोसा बनवण्यासाठीचं बॅटर छान तयार झालेलं आहे आणि एकदा असं मी हलवूनही घेतलेलं आहे. इकडे मी गॅसवरती एक तवा गरम करून ठेवलेला आहे. तर इथे मी लोखंडी तव्यामध्ये हा प्रोटीनयुक्त डोसा बनवणार आहे. तुम्ही जर नॉनस्टिक तव्यामध्ये बनवत असाल किंवा डोसा तव्यामध्ये बनवत असाल तर जास्त तेल लावायची गरज पडत नाही, पण इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि लोखंडी तव्यावरती हा डोसा बनवताना काय होतं, तेल जर व्यवस्थित लावलं नाही तर खाली चिकटतं, म्हणून मी इथं तेल थोडंसं जास्तच टाकलेलं आहे आणि व्यवस्थित तव्याला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर तवा चांगला गरम झाल्यानंतर इथे मी बरोबर या तव्यावरती दोन पळी ते जे आपण डोश्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे ना ते टाकलेलं आहे आणि आपण ज्या पद्धतीने डोसा बनवतो त्या पद्धतीने इथे मी डोसा बनवून घेत आहे. तुम्ही अगदी पेपर डोसाही बनवू शकता किंवा मग तुम्हाला ज्या पद्धतीने लहान किंवा पातळ जाड जशा पद्धतीने हवा असेल त्या पद्धतीने बनवू शकता. इथे बघू शकता मी अगदी डोसा ज्या पद्धतीने पसरवून घेतो त्या पद्धतीने इथे मी पसरवून घेतलेला आहे. तुम्हाला जर हा डोसा दोन असाच ठेवायचा असेल तर दोन्ही साईडने व्यवस्थित भाजूनही चटणीबरोबर खाऊ शकतो. इथे मी काय केलेलं आहे, थोडंसं किसलेलं पनीर याच्यावरती टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी किसलेलं बीटही याच्यावरून टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर ही याच्यावरून बारीक चिरलेली टाकलेली आहे. तुम्ही जरी असं प्लेन जरी डोसा असेल तरी दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून कोणत्याही ओल्या नारळाची चटणी बरोबरही खाऊ शकता. इथे मी आणखी हेल्दी बनवण्यासाठी इथे मी पनीर बीट याच्यावरती टाकलेलं आहे. आता हा डोसा आहे तो आपण एकदम कमी गॅसवरती भाजायचा आहे, कारण तर आपण इथे वरून जे आपण पनीर बीट वगैरे टाकत असतो तोपर्यंत हा डोसा आहे तो खाली लागून करपू शकतो. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम आहे ना ती अगदी कमी ठेवायची आहे, जास्त फुल ठेवायची नाही. आणि दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, हा डोसा आहे ना तो पलटी करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटानंतर किंवा जशी गॅसची फ्लेम आहे त्याच्यावरती आपण बघायचं आहे. खालच्या साईडने जर डोसा व्यवस्थित भाजला ना तर त्याच्या कडा रिकाम्या होतात आणि इथे बघू शकता व्यवस्थित असा हा आपला डोसा भाजलेला आहे. आता मी अशाच पद्धतीने राहिलेले ही प्रोटीनयुक्त आणि हेल्दी डोसा बनवून घेणार आहे. तर हा लोखंडी तवा असल्यामुळे प्रत्येक वेळेस याला पाणी लाव सॉरी तेल लावण्याची गरज पडणार आहे. नॉनस्टिक तवा असेल तर जास्त काही तेल वापरण्याची गरज नाही. आणि ज्या वेळेस पहिला डोसा बनवला होता त्याच पद्धतीने इथे मी हा डोसाही बनवून घेणार आहे. हे ज्या वेळेस आपण डोशाचं बॅटर याच्यावरती टाकत असतो किंवा भाज्या टाकत असतो तोपर्यंत गॅसची फ्लेम आहे ना ती अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच हा डोसा व्यवस्थित भाजायचा आहे. म्हणजे अगदी वरतीपर्यंत हा डोसा आहे ना तो व्यवस्थित भाजला जातो.
नंतर हा डोसा आहे ना तो आपण एक फक्त एकाच साईडने भाजलेला आहे, त्यामुळे अगदी वरपर्यंत वरच्या बाजूनेही व्यवस्थित भाजावा म्हणून अगदी कमी गॅसवरती हा डोसा आपण भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता हा डोस्यावरतीही मी भाज्या टाकलेल्या आहेत, पनीर, बीट, कोथिंबीर आणि हा डोसाही मी छान असा भाजून घेतलेला आहे. सर्व डोसे अशाच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. सर्व डोसे आहेत ते अगदी Tasty तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.